नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. सातारा परळी मार्गावर जाणाऱ्या बसमध्ये शाळकरी विद्यार्थ्याला कंडक्टरनं ढकललं, एसटी गाड्या अडवल्या, 2 तास गोंधळ, पोलिसांच्या मध्यस्थीनंतर वाद निवळला. शाळकरी विद्यार्थ्याला एसटी बसमध्ये चढत असताना कंडक्टरनं खाली ढकलल्यानं भोंदवडेत तणावाचं वातावरण निर्माण झालं. पालकांनी एसटी गावात आल्यावर वाहकाला जाब विचारण्यासाठी संबंधित बस अडवली. यामुळे वाहक आणि नागरिकांमध्ये तू तू मैं मैं झाली. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला. परळी खोऱ्यातील बहुतांश मुलं शालेय शिक्षणासाठी सातारा इथं येत असतात. मात्र वाहकांकडून गाडीत चढत असताना पाठीमागच्या गाडीतून या असं सांगून विद्यार्थ्यांना थांबवण्यात येतं. त्यामुळे विद्यार्थी तसंच प्रवाशांची तू तू मैं मैं नेहमीच होत असते. शनिवारीही भोंदवडे येथील विद्यार्थ्याला गाडीत बसू न दिल्यामुळं संबंधित विद्यार्थ्यानं घरी फोन करून याची कल्पना दिली. यानंतर एसटी बस भोंदवडे इथं आल्यावर प्रवासी आणि पालकांनी संबंधित वाहकांना जाब विचारत वाहनं अडवली. यामुळे एकच गोंधळ उडाला. यावेळी पालक आणि नागरिकांनी वाहकाला मुलांना गाडीत का बसू देत नाही अशी विचारणा केली. त्यावरून वाहक आणि नागरिकांमध्ये बाचाबाची झाली. हा वाद विकोपाला गेल्यामुळं परिसरात चांगलीच गर्दी झाली होती. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी संबंधित प्रकार लक्षात घेऊन पालक, प्रवासी तसंच वाहक चालकांची समजूत काढली. यानंतर 2 तासानंतर बस मार्गस्थ झाली. दरम्यान या परिसरात येणाऱ्या गाड्यांमधील काही वाहक आणि चालक हे प्रवाशांशी उद्धट बोलत असतात. तसंच हात दाखवूनही गाड्या थांबवल्या जात नाहीत. असे प्रकार वारंवार घडत असल्यामुळं याबाबत वरिष्ठांनी संबंधित गैरवर्तन करणाऱ्या वाहक तसंच चालकांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया. नमस्कार.